विठ्ठलापूर तालुका आटपाडी येथील सुशांत दिलीप यादव हा गेले 10 वर्ष विलास पांडुरंग शिंदे व दिलीप कुमार पांडुरंग शिंदे यांच्या उत्तर प्रदेश येथील सोने चांदीचे गोल्ड रिफायनरी दुकानात कामास होता. मागील 10 ते 15 दिवसापूर्वी सुशांत हा उत्तर प्रदेशहून गावी परत आला होता. असे असताना मागील 4 दिवसापूर्वी दीपक कुमार पांडुरंग शिंदे व विलास पांडुरंग शिंदे यांनी सुशांतला दमदाटी करून गाडीत बस म्हणू लागले. सुशांतच्या वडिलांनी असे का करता म्हणून विचारले असता ते दोघे म्हणाले की अजून आमचा हिशोब बाकी आहे, तो पूर्ण झाला की तुमच्या मुलाला पाठवतो, असे म्हणून सुशांत याला त्यांचे उत्तर प्रदेश येथील दुकानात घेऊन गेले. त्यानंतर सुशांतला फोन केला असता सुशांतचा फोन बंद होता. दीपक कुमार व विलास यांना फोन केला, परंतु त्यांनी अजून हिशोब बाकी आहे, तो पूर्ण झाला की आम्ही सुशांतला गावी पाठवतो असे सांगितले. हिशोब झाल्यावर सुशांतला गावी पाठवणार असल्यामुळे सुशांतच्या आईवडिलांनी कुठेही तक्रार केली नाही. अशा परिस्थिती असताना दिनांक 29 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान दीपक कुमारच्या मोबाईलवरून सुशांतच्या घरातील मोबाईलवर फोन आला व तुमचा मुलगा मयत झाला आहे, त्याला गावी पाठवलं आहे असं सांगण्यात आले. 4 दिवसापूर्वी सुशांत यास दीपक कुमार यांनी शेरमाळा विठ्ठलापूर येथून जबरदस्तीने उत्तर प्रदेश येथील सोन्या चांदीच्या दुकानात उचलून नेऊन त्याचा खून केला असा संशय त्याच्या पालकांनी व्यक्त केलाय. आरोपीवर तात्काळ कारवाई करावी, जोपर्यंत सुशांतच्या खुनाची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत सुशांतचा मृतदेह स्वीकारणार नाही अशी भूमिका त्यांच्या पालकांनी घेतली आहे. याबाबतचं निवेदन पोलीस निरीक्षक आटपाडी पोलीस स्टेशन यांना देण्यात आलं आहे. माणदेश प्राईम न्यूज नेटवर्क, दादासाहेब वाक्षे, आटपाडी.
माझा मुलगा विलास पांडुरंग शिंदे आणि पिंटू पांडुरंग शिंदे आणि बाळू पांडुरंग शिंदे यांनी मारून टाकला आणि आम्ही इथं 2 दिवस झालं इथं पोलीस स्टेशनला हजर असून आमचं कोणी दखल घेतलेली नाही आणि त्यांनी पैसे भरून त्यांचं हे असल्यामुळं पोलिसांनी 2 दिवस झालं आम्हाला विचारलं सुद्धा नाही. आणि जर ते जर विचारत नसले तर मी बॉडी आमच्या ताब्यात घेणार नाही. दुसरी गोष्ट, कायदेशीर त्यांच्यावर गुन्हा झाला पाहिजे आणि त्या तिघांना अटक झाली तरच मी बॉडी माझ्या ताब्यात घेणार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.